अजिंठा - जळगाव संभाजीनगर महामार्गावर भव्य दिव्य मोर्चा. दोन गटातील राडा प्रकरण गुन्हे मागे घेण्याची मागणी. अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते निवेदन. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील गणेशोत्सव निमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील लावणीवरून झालेल्या राडा प्रकरणी ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन अजिंठा येथे जळगाव संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहेत. या प्रकरणी दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे, तसेच अजिंठा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत जळगाव संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको आंदोलनात काढण्यात आले आहे. यावेळी माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे मार्गदर्शन करताना अरुण पाटील काळे व समस्त शिवना सर्कल येथील नागरिक, महिला हजारोच्या संख्येने या भव्य दिव्य रस्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते, अशी माहिती आंदोलनकर्त्यांनी दिलेली आहे. News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas, Jalna.
बोलतो, ढाकण्याला बोलतो. विषय तो नाहीये. 1977 ला या देशामध्ये जनता पार्टीचं सरकार आलं, कामगारांनी मोर्चा काढला संसदेवर. मी शाळेत होतो, वाचलेली गोष्ट सांगतो. तेव्हा मोरारजी देसाई प्रधानमंत्री होते. मोर्चाकरांनी आग्रह धरला, या मोर्चाला आश्वासन देण्यासाठी कोणीतरी मंत्री आला पाहिजे. आश्वासन द्यायला मंत्री जात नसतो, कोणी जायला तयार होईना. पण परराष्ट्र मंत्री म्हणून अटल बिहारी वाजपेयी होते, ते त्या मोर्चाला सामोरे गेले आणि भाषण करत असताना त्या मोर्चामधून एक दगड आला, अटलजीच्या डोक्याला लागला, अटलजीचं डोकं फुटलं, पोलिसाची तारांबळ उडाली, दगड मारणाऱ्याला पोलीस पकडायला लागले, धावपळ सुरू झाली. अटल बिहारी वाजपेयींना स्टेजवरून सांगितलं, पुलिस वालों रुक जाओ, पथरा किसने मारा उसे छोड़ दो, पथरा किसने मारने लगाया उसको ढूंढो. उसकी क्या गलती है? मारने वाले की गलती नहीं, मारने लगाने वाले की गलती है. कौन है मारने को लगाने वाला? ये आप बोल रहे हैं, मैं नहीं बोल रहा.
या तालुक्यामध्ये आतापर्यंत अशी स्थिती कधीही निर्माण झाली नाही. आम्ही विचारतो लोकांना की अरे बदल झाला कसा? आता कोणी म्हणतं मला कुत्ता निशाणी द्या तरी मी निवडून येतो, कोणी म्हणतं मला गाढव निशाणी द्या मी निवडून येतो. आता तुम्ही कुत्ता पाहिजे का तुम्हाला? मला सांगा, तुम्ही लोक कुत्ता निशाणीवर निवडून येतो. एका गावाला मारुतीला जर 5000 दिले अख्खं गाव मी विकत घेतो. एका माणसाला जर मी 500 रुपये दिले तर सारी खानदान मला मतदान करते. एकाला देत नाही मी घरपरत घरात 10 माणसाच्या सकाळला 500-500 रुपये देतो. अरे तुम्हाला बेटाओ हिंदूंनो, तुम्हाला बाजारात मानलंय, बाजारात मानलंय खटकासारखं, आणि तुमच्या किमती चालल्यात 500 रुपयाला 500. पण ज्या ठिकाणी त्यांनी गणपती बसवला नाही त्यांना गणपती नंतर असा कार्यक्रम करता आला असता. परंतु हे गाव लई एकत्र येतं का, लई एकच गणपती बसवतं का? म्हणून मुद्दाम 100-200 फुटाच्या अंतरावर हा कार्यक्रम केला. आणि कार्यक्रम चालू असताना अँकर काय सांगतो, जी महिला शिट्टी वाजवल तिला आम्ही 101 रुपये बक्षीस देऊ. गणपतीच्या कार्यक्रमात हे तुम्हाला पसंत आहे का? हे तुम्हाला पसंत आहे का? जर आपल्या गणपती पुढं महिलांना शिट्टी वाजवायला लावली आणि त्याला बक्षीस ठेवलं तर वातावरण खराब होईल का चांगलं राहील? आता सोमवारी काहीतरी एक सण आहे, काय ईद आहे. ईदच्या कार्यक्रमात जर कोणी असं म्हणलं की महिलांनो आज ईद आहे, जरा हंगामा करू, बजाव शिट्टी, चालेल का? पोलीसवाल्यावर चालेल का? पोलीसवाल्यावर चालेल का? मग आमच्यावर गुन्हे होतील का नाही? पण या ठिकाणी आमच्या तरुण पोरावर गुन्हे दाखल झाले आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही. आता जे काही कायदे पास झाले विधिमंडळात, लोकसभेत, त्या कायदे मंडळाचा मी 35 वर्ष सदस्य होतो. हा कायदा पास करण्याचं काम आम्ही केलं. कायदा असं सांगतो की तक्रार योग नाही हो, पण जेव्हा दोन गट एकत्र येतील आणि शांततेचा भंग करतील त्या टायमाला पोलिसनी सो मोठं दोघांवरही कारवाई केली पाहिजे, त्याला तक्रारीची गरज नाही. पण पोलिसना फक्त आपल्याच लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही असं मला काल सांगितलं.
एकाच गटावर गुन्हे दाखल केले. काल मी मीटिंग मध्ये होतो, मला सांगितलं कार्यकर्त्यांनी की तुमच्या मिटिंगा बाजूला ठेवा, हा पक्षाचा विषय नाही, आमच्या हिंदू बांधवांचा विषय आहे, हा पक्षाचा विषय नाही आहे. तुम्ही येणार नाही तर कोण येईल? तुम्ही आले पाहिजे. मी 32 वर्ष विरोधी पक्षात काम केलं, आमदार खासदार राहिलो, आंदोलन अनेक केले. या 10-12 वर्षामध्ये फक्त हे नाही केलं आम्ही, पण मित्र, अन्यायाच्या विरोधात उभं राहणं हा आमचा धर्म आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर जी त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी DYSP Kolhe साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो. ज्या गोष्टी प्रशासन त्वरित प्रभावाने करण्यासारख्या आहेत त्या तात्काळ केल्या जातील. आपल्या सर्वांना विनंती आहे प्रशासनाच्या वतीने. त्याचबरोबर तुमची जी निवेदनामध्ये प्राप्त तक्रारीमध्ये ज्या जे मुद्दे आहेत, स्थानिक पोलीस यांच्याबद्दल जो रोष आहे त्यानुसार सुद्धा माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक चौकशी करणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा जी काही कारवाई करण्यात येईल ती सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.